आपल्याला धावणारी, नवसाला पावणारी, आमची नवलाई देवी, उमराठारी गावची ग्रामदेवता श्री नवलाई देवी तिच्या कृपेने हे सगळे कार्यक्रम आनंदाने साजरा होत आहे. धन्यवाद.
सचिन सखाराम गावणा, धारवाडी उमराठ हे आपला नवस पूर्ण झाल्याने हा आकडा टोचून घेतलेला आहे. सचिन सखाराम गावणा, नवस त्यांचा पूर्ण झालेली आहे. देवीने त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे आणि असेच यश देव देवी त्यांना देणारी आहे. त्यासाठी त्यांनी हा आकडा टोकून घेतलेला आहे.
सुशांत सुरेश मोरे, हेदवतड, 101 रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद सुशांत.
त्यांचा नवस पूर्ण झालेला आहे. पहा, देवीचं महात्म्य पहा. सर्वांनी स्वतःच्या डोळ्यात भरून घ्यावं असं देवीचं महात्म्य आपल्याला पाहायला मिळतंय. ह्या बगाड्याच्या उत्सवानिमित्त नवलाई देवीच्या बगाडा उत्सवाला अशीच अलोट गर्दी असते, कारण देवीचं महात्म्य तसं आहे. निसर्गरम्य ठिकाणी असं हे वसलेलं मंदिर आणि देवीचा नावलौकिक, कोणाला परत हाताने न पाठवताना त्यांना भरभरून यश देणारी अशी नवलाई देवी आपल्या पाठीशी आहे. कोणतंही काम करताना नवलाई देवीचं नाव घेऊन प्रत्येक जण सुरुवात करत असतो. प्रवास करताना नवलाई देवीचं नाव घेऊन सुरुवात करत असतो.